नमस्कार मंडळी, आज बघतोय आपण मस्त असा चटपटीत चटणीचा प्रकार आणि ह्या चटणीला पाचक अशी चटणी म्हणायला काहीच हरकत नाही. तर पुढे बघा तुम्ही कशी पाचक आहे. तर ह्यासाठी आपला आपल्याला लागणार आहे पुदिना. तर पुदिन्याची चटणी आपण कशी केली ती पाहूया. आणि ही पुदिन्याची चटणी जी आहे ती नॉनव्हेजबरोबर तुम्ही नक्की खा, कारण नॉनव्हेज बरेच जणांना चिकन मटण पचायला जड वाटतं, तर त्या तर थाळीला नक्कीच तुम्ही ही चटणी करा आणि खूप सुंदर लागते चव हिची, फार टेस्टी लागते. तर मी आज केलेली आहे. तर ही आपण पुदिन्याची चटणी कशी केली आणि त्याला काय काय लागतंय ते बघूया. तर हा आहे घरचाच पुदिना. दोन मूठ मी पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घेणार आहे. तर कुंडीतली पुदिन्याची पानं मी काढून घेते आणि तिथंच शेजारी गावरान लसूण हे पहा बांधलेला आहे, त्यासुद्धा आपल्याला तीन पाकळ्या लागणार आहेत. तर हा गावरान लसूण घेतला आहे मी. इथं घेतलं आहे एक सपाट चमचा मी जिरं आणि जिरंसुद्धा आपल्याला खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर जिरं भाजून झाले, आपल्याला पुदिनासुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा. आपल्याला मसाल्याच्या प्रकारामध्ये आपल्याला फक्त तीनच काळे मिरे लागणार आहे. फार जास्त काळे काळे मिरे घालू नका, कारण आपल्याला जवळजवळ हे तीन माणसांना चटणी पुरते. तर इथं दोन मिरची, तीन लसणाच्या पाकळ्या आणि तीन काळे मिरे घेतलेले आहेत. तर चवीप्रमाणे मीठ, इथं सेंधय मिठाचा मी वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे असेल ते घालू शकता. लिंबूसुद्धा आपल्याला लागणार आहे. तर ही धु स्वच्छ धुतलेली पानं मी दोन मीठ मूठ आणि एक मूठ मी फ्रेश कोथिंबीर घेतली. इथं आपल्याला भाजलेले जिरे, मिरची, लसूण, मीठ टाकून घ्यायचे आणि इथं दोन ते तीनच चिमूट मी साखर घातली टेस्टनुसार. इथं लिंबू दहा ते बाराच थेंब घ्यायचे आहेत आपल्याला एवढ्या साहित्याला आणि आपल्याला ते वाटून घ्यायचे. वाटल्यानंतर तशीच मी थोडीशी काढून घेतली, कारण मला तिचीही टेस्ट पाहायची होती. तर खूप सुंदर लागली ही सुद्धा काढून घेतलेली चटणी. आणि आता टाक टाकायचं आहे आपल्याला एक ते दीड चमचा गाळलेलं दही. गाळलेलं म्हणजे त्याचं पाणी काढून घेतलं आणि मग वाटून घेतलं आहे. आणि चटणी वाटताना आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. खूपच भन्नाट आणि खूपच सुपर लागते ही चटणी. आणि नॉनव्हेजबरोबर तर तुम्ही हीच खाच खा चटणी, पोटालाही त्रास होत नाही आणि खूप पाचक अशी चटणी आहे ही. तर चला आत्ता मी ही चटणी ताटात घेते वाढून आणि खाऊनसुद्धा बघते. तर खूपच सुंदर चटणी झाली, अगदी अप्रतिम चवीची चटणी झाली, अगदी रोज खायला हरकत नाही. आणि तुम्ही एकदा करा, खा आणि मग मला सांगा की कशी झाली होती. आणि आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब. धन्यवाद.